सत्ता म्हणजे सर्व काही नसतं, तर पक्षाची विचारधारा सत्तेपेक्षा अधिक महत्त्वाची असते. ज्यांनी काँग्रेस पक्षाला सोडलं ते फसले आहेत. पक्षात असलेला अडथळा त्यामुळे दूर झाल्यानं कार्यकर्त्यांना वाट मोकळी झाली. या शब्दात विखे परिवाराचा नामोल्लेख न करता काँग्रेसच्या वर्किंग कमिटीचे सदस्य ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी टीकास्त्र सोडलं. जिल्हा काँग्रेस कमिटी आणि संलग्नित सर्व फ्रंटच्या कार्यकर्त्यांचा संयुक्त मेळावा शहरात काल पार पडला. यावेळी थोरात बोलत होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार आमदार भाऊसाहेब कांबळे, आमदार सुधीर तांबे, राजेंद्र नागवडे, नूतन जिल्हाध्यक्ष करण ससाणे, जिल्ह्याचे निरीक्षक शरद रणपिसे, विनायक देशमुख, सबाजी गायकवाड, उबेद शेख, दीप चव्हाण, बाजीराव खेमनर, प्रताप शेळके, किरण पाटील, चंद्रकांत उजागरे, लता डांगे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी करण ससाणे यांची जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. congress पक्षाला चांगले दिवस येत आहेत, त्यामुळे congress पक्षात असल्याचा अभिमान बाळगा असं सांगून ahmednagar आणि शिर्डी मतदारसंघातले आघाडीचे दोन्ही उमेदवार निवडून आणायचेत, यासाठी जिल्हाभर काँग्रेसमय वातावरण निर्माण करण्याची मोठी जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे असं थोरातांनी आवाहन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तांबे यांनी केलं. याप्रसंगी अनेकांनी मनोगत व्यक्त केली. आभार शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांनी मानले, तर सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं. दरम्यान या मेळाव्यात congress पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्यावर चांगलाच निशाणा साधण्यात आला.
राहिला नाही तर उलट त्याची उभारी जास्त ताकदीने झाल्याचं इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे. 95 ते 2004 मध्ये देखील ही परिस्थिती होती नगर जिल्ह्यामध्ये. त्यावेळेस 70% पंचायत समित्या congress पक्षाच्या ताब्यामध्ये होत्या. ही देखील वस्तुस्थिती आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून congress पक्षाचा बालेकिल्ला असलेला हा नगर जिल्हा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा नामदार बाळासाहेब थोरातांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली पुन्हा एकदा हा जिल्हा काँग्रेसचा होईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. मतदारसंघाचा म्हणजे त्या मतदारसंघाला जसा पाहिजे तसा उमेदवार भाऊसाहेब कांबळेंच्या रूपाने मिळाला असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. लोखंडेंना आमच्या लोकांनी पाहिलंच नाही. लोखंडेला पाहिलं असा माणूस आता शोधून सापडत नाही अशी परिस्थिती आहे. मागच्या वेळेस 14 दिवसामध्ये ते खासदार झाले, कारण त्यावेळेस मोदीची लाट होती. आताची परिस्थिती वेगळी आहे. आताच्या परिस्थितीमध्ये लोकांना लोकांमध्ये राहणारा या ठिकाणी खासदार पाहिजे आणि भाऊसाहेब कांबळे त्या निमित्ताने आपल्याला एक सक्षम पर्याय congress पक्षाच्या माध्यमातून मिळालेला आहे. भाऊसाहेब कांबळेंबद्दल सांगायचं झालं म्हणजे अतिशय साधा माणूस आहे. जयंतराव ससाणे साहेबांच्या नेतृत्वाखाली 4 टर्म त्यांनी त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. नगरसेवक 4 टर्म राहिल्यानंतर आमदार आणि आज 2 टर्म आमदार यानंतर राहिल्यानंतर आता परत खासदार, हे नशीबवानच भाऊसाहेब कांबळे खरं पाहिलं.
आपले युवक काँग्रेसचे पदाधिकारी असलेले युवक नेते करण ससाणे हे अध्यक्ष झाले, त्यांचाही सत्कार करून त्यांना आता कामाला सुरुवात करायला शुभेच्छा द्याव्यात म्हणून बैठकीचं आयोजन करण्यात ठरवलं आणि निरनिराळ्या तालुक्यांमध्ये निरोप दिले की तुम्ही सगळेजण या. परंतु निरोपाचे एकंदर पाहिल्यानंतर आमच्या सगळ्यात लक्षात आलं की आता काय बैठक होत नाही, या बैठकीचे होणारे मेळावा आणि या बैठकीचं रूपांतर या मेळाव्यामध्ये झालं, सभेमध्ये झालं. तरी ही congress पक्षाची बैठक आहे. दहा पाटील शेळके माजी खासदार मागे बसलेले आता दिसले मला, तिकडे दहा पाटील मागे बसले. आजची बैठक आणि चर्चा ही congress पक्षाच्या ध्येय धोरणावर करावी, चर्चा करावी, कशा पद्धतीने पुढे जायचंय, कशा पद्धतीने निवडणूक करायची आणि त्यामुळे भाषणाचं स्वरूप जे आहे ते साधारणतः congress पक्षाच्या अंतर्गत बैठकीचं साधारण स्वरूप त्याचं ते राहिलेलं आहे. ते बोललं जाईल याच्या बाबतीत नियम आपला आहे, ठरलेलेच आहेत. त्यामुळं आज आपण असं हे करतोय की साधारण congress पक्षाची बैठक आहे, ध्येय धोरणं बोलावं, चर्चा करावी, कशा पद्धतीने पुढे जायची याची चर्चा करावी आणि या सगळ्या याच्यातून आजची ही बैठक होते आहे. मेळाव्याचं स्वरूप आलंय, उत्साह वाढला. मला गेल्या 8-10 दिवसामध्ये अनेक तालुक्यांमधून पदाधिकारी, अनेक तरुण मंडळी यायला लागली, सुरुवात करायला येत होती आणि भेटत होती आणि म्हणत होती की आम्हाला congress पक्षाचं काम करायचंय. वाट मोकळी झाली. आता ते शब्द मी वापरणार नाही कारण, परंतु असं मात्र झालं की कुठेतरी अडथळा होता, काँग्रेसच्या प्रगतीचा अडथळा होता, कुठेतरी अडथळा होता, तो त्याच्यामुळे माणसं थकून राहिले होते. मला असं वाटतं की जे काही घडलं गेल्या महिन्या 15 दिवसामध्ये याची एक गोष्ट झाली, जागा झालेली आता मोकळी, आता जागा धरा हा कार्यक्रम आहे आपल्या सगळ्यांकरता. फार महत्वाचा असतो हा, फार महत्वाचा असतो. जागा मोकळी झाल्याशिवाय जागा धरायला जागा नसते ना, जागा पाहिजे असते. नशिबाने तुम्ही सगळे नवीन येणारे की तुम्हाला जागा झाली, जागा मोकळी करून दिली, तुमचा भविष्यकाळ सुद्धा यामध्येच घडणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अजूनही खूप संधी आहे, अजूनही बऱ्याच जागा होतील मोकळ्या. आपण तरुण मंडळीनं बरं झालं जागा झाली चला बसा असं म्हणलं पाहिजे. एक अध्यक्ष गेला जिल्हा काँग्रेसचे, का मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्षच आहे पण मी भाजपचा प्रचार करणार, अरे अध्यक्ष.
असं म्हटलं जागा झाली, तरुण एकाला करण ससाणेला जागा मिळाली. झाली की नाही जागा तरुणाकरता? अहो उगाच जागा कुठून ठेवल्यात ना अनेकांनी, त्या मोकळ्या होत असतील आणि पक्षाला गती येत असतील तर ती पाहिजेच आहे आम्हाला. त्यामुळे तो काय प्रश्न समजायचा नाही. आपण मेसेज आता कार्यकर्ते तुम्ही गावोगाव सांगा, तालुक्यात सांगा, अरे चला congress पक्षामध्ये चला, congress पक्षामध्ये चला, भवितव्य congress पक्षामध्येच आहे हे लक्षात ठेवा. शांत विनम्र सगळ्यांच्या कामाचा, आणि म्हणून सगळ्यांनी एकमतानं, सगळ्यांनी एकमतानं म्हणजे स्वतः करण ससाणे अध्यक्षपदाचे नव्हते नाव त्यावेळेस, करण ससाणे आणि आमचे सचिनजी गुजर आणि त्यांचे कार्यकर्ते ते सुद्धा म्हणले, मी त्यांना विचारलं का काय करायचं, ते म्हणले तुम्ही म्हणाल ते. मी म्हणलं भाऊसाहेब कांबळे, म्हणे देऊन टाका, तुम्ही congress पक्ष म्हणून ज्याच्यावर शिक्का माराल त्याचं काम आम्ही करू, पक्षाशी गद्दारी नाही हे त्यांनी सांगितलं. आणि मग हे भाऊसाहेब कांबळेंचं नाव आलं, आम्ही एकमतानं, आम्ही एकमतास आलो. प्रश्न नंतर आला जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षाचा, कोण अध्यक्ष करायचं? आम्ही सगळा विचार करत होतो कोण अध्यक्ष पाहिजे, कोण अध्यक्ष पाहिजे. साधारणतः विचार आपण करतो की विविध सगळ्या जे समाज आहेत त्यांना सामावून घेण्याची पद्धत ही आमच्या कामाची पद्धत आहे. हे संगमनेर तालुक्यात तुम्ही सहज तपासून पहा की सगळे जण आम्ही कसे एकत्र पद्धतीने एका कुटुंबासारखे राहत असतो. आणि त्याचा परिणाम असा की कोणीतरी आता असलं पाहिजे, वेगळा एखादा समाज असला पाहिजे, अशा पद्धतीने विचार करत असताना आमच्या नजरेपुढे ज्यावेळेस अनेक नावं आले, त्यामध्ये नाव आलं की जयंतराव ससाणे. हे काम त्यांचं जर पाहिलं, जयंतरावांनी अध्यक्ष म्हणून केलेलं काम, त्यांचं आमदार म्हणून केलेलं काम, श्रीरामपूर तालुक्यातली केलेली प्रगती, श्रीरामपूर तालुक्यामध्ये केलेलं संघटन उल्लेखनीय राहिलं, काय उल्लेखनीय राहिलं तुम्हाला सांगतो.
congress ही एक फार मोठा पक्ष आहे, मोठी एक राजकीय ताकद आहे. आता काही लोकांना असं वाटतं ते congress मुक्त करायला निघाले. congress मुक्त होणे म्हणजे या देशातली लोकशाही संपणं आहे. congress मुक्त होणे म्हणजे या देशातलं संविधान संपणं आहे. तो या देशातली जनता खूप शहाणी आहे, हुशार आहे. ती या देशातनं काँग्रेसला तर केव्हाच मुक्त करणार नाही, परंतु जे काँग्रेसला मुक्त करायला निघालेले आहेत त्यांना मुक्त करणार या देशातली जनता आहे. आणि म्हणून मित्रांनो, आता यांना काय सांगायचं, कुठलंही पहा, म्हणजे मी एकच साध्या शब्दात जर सांगायचं तर या देशामध्ये जे जे चांगलं दिसतं ते ते congress पक्षाची देणगी आहे, आणि या देशात जे जे वाईट दिसतं ते ती भाजपची देणगी आहे. आपण पहा, या देशाला स्वातंत्र्य मिळवलं congress पक्षाच्या नेतृत्वाखाली झालं. पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, महात्मा गांधी, कितीतरी नावं सांगता येतील. मला एक तरी नाव ही भाजप जरी त्यावेळेस नव्हतं तरी जनसंघ आणि यांची जी मातृसंस्था आहे, पंतप्रधान सांगतात अभिमानाने, मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तिथे सदस्य आहे. गडकरी सांगतात, काळी टोपी घालतात, पूर्वी हाफ चड्डी घालत होते, आता फुल चड्डी घालायला लागले.
मला सांगा की स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये एक तरी भाजपचा कार्यकर्ता होता का? एक तरी RSSचा कार्यकर्ता होता का? अहो, आता खरं म्हणजे आपण बोलत नाही, त्यांना मात्र कुठल्याही स्वरूपाची, म्हणजे आज इतकं वाईट वाटतं की ज्या नेहरूंनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी 11 वर्ष तुरुंगात घातले, 11 वर्ष तुरुंगात घातले, त्या नेहरूंविषयी अपशब्द मनाने उभं राहा. या देशामध्ये मी सांगतो की congress पक्षाच्या सर्व लौकिक परंपरा, इथे केलेली विकासाची कामं, आमच्या सुषमा स्वराज परदेशात जाताना सांगतात की माझ्या देशात IIT आहे. सुषमा स्वराज बाईंना सांगितलं पाहिजे की IIT कुणी निर्माण केलं? हे पंडित नेहरूंनी निर्माण केलं ना. ज्यांना उठता बसता तुम्ही आज कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न करताय, ही यांची खासियत आहे. मित्रांनो, यांना फॅसिस्ट असं म्हणतात इंग्रजीमध्ये. हे झुंडशाही आहे, नुसतं खोटं बोलायचं, झुंडशाही निर्माण करायची. आता ही झुंडशाही social मीडियावर सुद्धा यायला लागली, त्याला ट्रोलिंग म्हणतात. झुंडशाही आहे. तुमच्यापैकी एखाद्याने कुणी जर एखादा विचार मांडला आणि तो जर त्यांच्या विरुद्ध असेल तर त्याच्यावर हल्ला करायचा, म्हणजे त्याला खूप वाईट शब्द द्यायचे, शिव्या घालायच्या, महिला असतील तर अश्लील शब्द वापरायचे, अशी ही परंपरा असलेली यांचं हे आहे. आणि म्हणून या देशामध्ये आपण बघतो की हरित क्रांती कुणी केली, धवल क्रांती कुणी केली. मित्रांनो, पूर्वी आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला अत्यंत वाईट अवस्था होती. आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना एकच काम असायचं की देशोदेशी जायचं आणि देशासाठी अन्न गोळा करायचं. कुणी केली हरित क्रांती, कुणी केली धवल क्रांती? आता दुधाचा महापूर येतोय, अन्नधान्य आपण निर्यात करायला लागलोय, हे आम्ही नाही केलं तर कुणी केलंय? याच्याबद्दल पंतप्रधान काहीच बोलत नाहीये. खरं म्हणजे इतकं खोटं बोलणारे पंतप्रधान आजपर्यंत झाले नाही. सतत खोटं बोलायचं आणि ही भारतीय जनता पार्टीची खासियत आहे. मित्रांनो, सांगू इच्छितो की आज आपल्या लोकशाहीवर खूप मोठं संकट आलंय. congress कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज निवडणूक होते, लोकसभेची निवडणूक होते, आपण आघाडी केलेली आहे, rashtravadi congress आणि काँग्रेसची आघाडी आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्याला दोनही जागा, कारण आपल्याला मोदींना घालून लावायचं आहे, आपल्याला फडणवीसांना घालून लावायचं आहे आणि त्यासाठी congress कार्यकर्त्यांनी कंबर कसली पाहिजे. आणि या देशातलं जे एक सरकार आहे, जे लोकशाही विरुद्ध आहे, जे घटनेच्या विरुद्ध आहे, अशा या सरकारला आपल्याला बाहेर घालवायचं आहे. आणि त्यासाठी आता कांबळे साहेबांचं तर आपले congress पक्षाचे ते आहेत, उमेदवार आहेत, अतिशय शांत, अतिशय कर्तबगार आहेत. 10 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी काम केलंय, ससाणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलंय, अतिशय चांगलं आणि उत्तम काम त्यांनी त्या ठिकाणी केलंय. त्यांना आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजय करायचा, दाखवून द्यायचंय आपल्याला की congress खूप सशक्त आहे, congress खूप बळकट आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता स्वाभिमानी आहे. मित्रांनो, ही आपल्या सर्वांच्या जवळ ही अत्यंत महत्वाची जबाबदारी. त्याचप्रमाणे इकडे संग्राम जगताप राष्ट्रवादीचे उमेदवार उभे आहेत, त्यांना देखील विजय करायचंय, त्यांना देखील प्रचंड मताधिक्याने विजय करायचंय. आणि म्हणून मी दक्षिणेतल्या आणि उत्तरेतल्या सर्व congress कार्यकर्त्यांना विनंती करतो की काँग्रेसची या ठिकाणी या देशामध्ये
या पदावर बसण्याचा मान करण ससाणेंना सगळ्या तरुण वयामध्ये मिळाला आणि याचं सगळं श्रेय हे बाळासाहेब थोरात साहेबांना, हे देखील जाहीरपणे सांगतो. दुसरं, दुसरा या नियुक्तीचा एक वेगळा संदर्भ खास मी पेपरवाल्यांसाठी सांगतो की नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदावर वडील आणि मुलगा बसण्याचं भाग्य पहिल्यांदा ससाणे कुटुंबाला लाभलं आणि त्यामुळे करणजी तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. मला माहिती आहे की मागच्या 4 दिवसामध्ये तुम्ही कुठल्या परिस्थितीतून जात आहे, भाऊसाहेब कांबळे कुठल्या परिस्थितीतून जात आहे, तुमच्यावर किती दबाव जरी आला तर तुमच्या दृष्टीने आता ही ऍसिड टेस्ट आहे, ही तुम्ही पास झाली पाहिजे, अशा प्रकारची सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणखी एक या ठिकाणी सांगायचं आहे, या जिल्ह्यामध्ये आता लोकसभेची निवडणूक होते, ती कशी ऐतिहासिक आहे हेही तुम्हाला माहिती आहे, त्याच्या खोलात जाणार नाही, माझ्यापेक्षा तुमचा अभ्यास जास्त आहे. आणि त्यामुळं मी सहज मगाशी रणपिसे साहेबांचा फोन आला पुण्याहून निघताना की म्हणे विनायकराव मी येतोय, काय चाललंय जिल्ह्यात? म्हटलं काय नाही, महाभारत चालू आहे. म्हणजे म्हटलं कसं काय, किंवा नाही आता स्वकीयांवरच बाण चालवायचे आम्हाला, काही इलाज नाही म्हटलं. शेवटी पक्षात अशी जी या रणांगणावर परिस्थिती अशी आली आहे की आपल्या उद्दिष्टासाठी, पक्षाच्या हितासाठी आपल्याला आता निर्णायक भूमिका ही घ्यावीच लागणार आहे. आणि या जिल्ह्यातली जर काँग्रेस टिकवायची असेल तर आपल्या प्रत्येकाला तुमचे व्यक्तिगत असतील, मैत्रीचे संबंध असतील, बाकी काही असेल, हे सगळं दूर ठेवून पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल. मला उत्तरातल्या जागेची बिलकुल शंका वाटत नाही, मी मुद्दाम सांगतोय, खास सांगतोय. त्याचं कारण असं की उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे वर्किंग कमिटीचे सदस्य थोरात साहेब आहेत, त्यानंतर maharashtra प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष सत्यजित दादा तिथं आहेत, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष करण दादा तिथं आहेत, पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तांबे तिथं आहेत. काँग्रेस पक्षाची सगळी शक्ती आता उत्तरेत एकवटलेली आहे. मग कांबळे साहेबांच्या विजयाला अडचण काय यावी? कुठल्या परिस्थितीमध्ये आली नाही पाहिजे. कारण अकोल्याचे आमदार पिचड साहेबांनी स्वतः सांगितलं, वैभव साहेब पिचडांशी तर बोलणं झालंच आहे थोरात साहेबांनी, पण मी स्वतः पिचड साहेबांशी बोललो, सिनियर पिचड साहेबांशी, त्यांनी सांगितलं आम्ही सगळ्यांनी राष्ट्रवादीच्या लोकांनी उत्तरेतली जागा ही आमचा प्रतिष्ठेचा प्रश्न केला आहे, ही महत्वाची बाब आहे. आणि सगळ्यांनी अशी तयारी केली आहे. कोपरगावमध्ये तीच अवस्था आहे. श्रीरामपूरमध्ये मी नाव घेऊन सांगतो, मी अविनाश अधिकांशी बोललो, मुरकुटे साहेबांशी बोललो, बाकी सगळ्या मंडळींशी बोललो, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की अनेक वर्षानंतर आम्हाला संधी आली आहे की काँग्रेसला आता इथं आम्हाला 100% पाठिंबा द्यायचा आहे आणि मोठं लीड तिथं मिळवून द्यायचं. त्यामुळे श्रीरामपूरची काळजी करू नका, कुणाचे फोन येतील, कुणाचे दबाव येतील विचार करू नका. एक गोष्ट तुम्हाला मी मुद्दाम सांगतो, की उत्तरेतल्या जागेचा विजय हा एका अर्थानं थोरात साहेबांची वर्किंग कमिटीत मान कशी उंचावेल या दृष्टीने असणार आहे. त्यामुळे आपल्याला काम करावं लागेल. दक्षिणेच्या बाबत काय व्हायचंय, काम काय करायचंय, कसं करायचं, सगळं नियोजन चालू आहे. राष्ट्रवादीची मंडळी आमच्या बरोबर आहे. या ठिकाणी दक्षिणेतले कार्यकर्ते आले, त्यांनाही माझी विनंती आहे. मला अनेकांचे फोन येत आहेत, आता कसं करायचं? म्हटलं एक स्पष्ट भूमिका घ्यायची की पक्षाच्या भूमिकेच्या बरोबर राहायचं. आज सगळ्यांचं आपलं अस्तित्व हे पक्ष आहे म्हणून आपलं अस्तित्व आहे. विनायक देशमुख मधून जर congress पक्ष वजा केला तर माझी किंमत शून्य होणार आहे, माझी मला जाणीव आहे. आणि म्हणून प्रत्येकाने पक्षाच्या हिताने काम केलं पाहिजे. व्यक्तिगत संबंध बाजूला ठेवा. कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन्ही जागेवर congress rashtravadi आघाडीची सीट निवडून आले पाहिजे. आणि या देशामध्ये राहुलजींना पंतप्रधान जर करायचं असेल तर एक एक जागा महत्वाची आहे. या ठिकाणी एकच सांगतो, सुदैवानं प्रदेश काँग्रेसने माझ्याकडे उत्तर महाराष्ट्रातल्या राहुल